शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, या देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे, शेतकऱ्यावर जग चालतं. ह्या आता थोतांड वाटतं, ह्या ज्या गोष्टी आहेत ना, थोतांड वाटायला लागल्या आहेत. कारणही त्याचं तसंच आहे. काही बाबतीत शेतकऱ्यांच्या चुका आहेत, काही बाबतीत नेत्यांच्या चुका आहेत. आणि काय झालं की शेतकरी आता खचत चालला आहे. जे मोजके शेतकरी आहेत, जे या इथल्या व्यवस्थेसोबत मॅनेज झालेले आहेत, ते सधन कास्तकार जे म्हणतो ते सुखी आहेत. मात्र जो खरा शेतकरी जो म्हणतो आपण हाडाचा, तो मरतोय खरं तर ते खोट्या आमिषांमुळे वगैरे. या सर्व विषयांवर बोलण्यासाठी माझ्यासोबत स्वाभीमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी आहेत. काय झालं आहे की गेल्या अनेक वर्षात ज्या चळवळी आहेत त्या चळवळी संपवण्याचं काम इथल्या एका विशिष्ट पक्षामार्फत केलं गेलं आहे. एकाच पक्षामार्फत नाही, अनेक पक्षांनी ते काम केलं आहे. इथल्या घटक पक्षांना, शेतकऱ्यांसाठी काम करणारे जे पक्ष असतील, शेतमजुरांसाठी काम करणारे पक्ष असतील, अपंगांसाठी काम करणारे पक्ष असतील, त्यांना खरं तर संपवणं खूप गरजेचं होतं. तेव्हाच कुठे जे मोठे पक्ष आहेत ते वाढले असते. माझ्यासोबत बोलण्यासाठी राजू शेट्टी आहेत आणि त्यांच्याकडनंच आपण या विषयावर सविस्तर जे आहे ते जाणून घेऊया. सर, स्वागत आहे तुमचं या विशेष भागामध्ये आणि तुम्ही वेळ देताय त्याबद्दल सर्वप्रथम तुमचे आभार. नक्कीच ही चर्चा जी आहे ती सविस्तर चालणार आहे, कारण मुद्दे लहान नाही आहेत आणि विषय शेतकऱ्यांचा आहे.
बरोबर.
काय वाटतं एकूण ही जी शेतकऱ्यांच्या समस्या आहेत ह्या प्रचंड दिवसेंदिवस वाढत आहेत, काय वाटतं तुम्हाला याला कारणीभूत कोण असू शकतं?
खरं तर शेतकऱ्यांचे प्रश्न हे धोरणामध्ये गुंतलेले आहेत आणि धोरण हे राज्यकर्ते ठरवत असतात आणि त्यांना राजकारणाची पार्श्वभूमी आहेच. दुर्दैवानं आज राजकारण इतक्या खालच्या स्तरावर झालेलं आहे आणि सगळे धंदेवाईक आणि व्यावसायिक राजकारणी आता आले आहेत. त्यांना कोणाच्याही प्रश्नाचं देणं घेणं नाही आहे. सत्ता, सत्तेतून पैसा, पैशातून पुन्हा सत्ता, त्याला आवश्यक असणारी गुंडागर्दी करायची, त्याला आवश्यक असणारा जातीवाद करायचा, संवेदनशील विषयांना हात घालायचं, लोकांची डोकी भडकवायची, लोकांची डोकी फोडायची, रक्त सांडायचं आणि त्यातून लोकांनी सांडलेल्या रक्तातून बरबटलेल्या हातांना पुन्हा राजकारण करायचं. अशा प्रकारची प्रवृत्ती आज राजकारणामध्ये वाढलेली आहेत. आणि ह्या प्रवृत्तीच्या ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये गदारोळामध्ये जे जनसामान्यांचे प्रश्न आहेत ते प्रश्न कुठेतरी भरकटत चाललेले आहेत. दुर्दैवानं लोकांचा एक आढळ विश्वास न्यायव्यवस्थेवर होता, पण ती न्यायव्यवस्थासुद्धा आता विश्वासार्ह राहिलेली नाही, हे दुर्दैवानं नमूद करावंसं वाटतं.
5 वर्षापूर्वी महाविकास आघाडीचं एक सरकार स्थापन झालं.
नेमकं शिवसेना आणि भाजपमध्ये काय घडलं ठाऊक नाही, मात्र शिवसेना वेगळी झाली आणि काँग्रेस, राष्ट्रवादी आणि जी शिवसेना होती त्यांनी महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं. कुठेतरी तुमचाही त्यांना पाठिंबा होता. त्यानंतर जो 2.5 वर्षाच्या काळानंतर जे काही घडलं राज्यात, एकदम म्हणजे अनपेक्षित होतं. या राज्याच्या इतिहासात, राजकारणाच्या इतिहासात आजपर्यंत असं घडलं नाही. त्या नेमक्या घटनेला तुम्ही कसं पाहता? जी काही पक्षफोडी झाली, पडवापडवी झाली, मुंबई सुरतपासून गुवाहाटीपर्यंत जो प्रवास झाला, कसं पाहता तुम्ही याकडे?
5 वर्षापूर्वी जे महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं ते सरकार व्हावं यासाठी प्रयत्न करणाऱ्यापैकी मी एक होतो. अनेक वेळांचे उंबरे आम्ही झिजवले होते, कारण आमचा सगळ्यांचा प्रयत्न होता की भारतीय जनता पक्षाला सत्तेपासून बाजूला ठेवणं, आणि त्यामुळं आम्ही अनेकांचे उंबरे झिजवले जेणेकरून ती महाविकास आघाडी व्हावी. अगदी महाविकास आघाडीची जी पहिली बैठक होती त्या पहिल्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे यांची नेता निवड होत असताना सूचक म्हणून मी त्याच्यामध्ये होतो. त्यांनी नेतृत्व करावं असं सूचना करणाऱ्यापैकी सूचक मी होतो. परंतु नंतर ती महाविकास आघाडीसुद्धा सत्तेत आल्यानंतर त्यातल्या अनेकांना सत्तेची चव चाखता चाखता कशासाठी आपण एकत्रित आलेलो आहे याचा विसर पडला आणि मग आम्ही त्याच्यातून मी अंग काढून घेतलं. त्याच्यानंतर हे जे 2.5 वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये सत्तांतर घडलं ते मात्र महाराष्ट्राचं एकूणच पॉलिटिकल कल्चर बदलून टाकणारं होतं. हा महाराष्ट्र असा कधी नव्हता. अशा प्रकारचं घाऊक सौदेबाजी, घाऊक खरेदी विक्री लोकप्रतिनिधीची कधी झालेली नव्हती. आणि ह्याचं कारण तुम्हाला सांगतो, सध्याच्या काळामध्ये बीओटीतून खाजगी क्षेत्रातून भांडवल उभा करून जे अनेक मोठे खर्चिक प्रकल्प उभा केले जातात त्यातून येणारा पैसा हे त्याच्या पाठीमागचं खरं कारण आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर समृद्धी महामार्गाचं आपल्याला उदाहरण देता येईल. तुम्ही जर का देशभरामध्ये आता रस्ते बांधणीचं काम जे काही चालू आहे रस्ते विकास महामंडळामार्फत, राष्ट्रीय रस्ते विकास प्राधिकरणामार्फत, तर त्यांचा एकूण रस्त्याचा 6 पदरी रस्त्याचा 1 किलोमीटरचा खर्च बघितला तर तो साधारणपणे 30 ते 35 कोटी इतका दिसतो. अर्थात ती काही साधू संत नाहीत, लक्षात ठेवा, तिथंही भ्रष्टाचार होतोच, पण तरीसुद्धा सगळ्यांना देऊन सगळ्यांना खुश करून 35 कोटीमध्ये 6 पदरी रस्ता 1 किलोमीटर ते करत असतील तर समृद्धी त्याच्या त्या तुलनेनं जर बघितला तर तो 78 कोटीला झालेला आहे. आणि त्यातून जी काही समृद्धी अनेकांना मिळाली त्यातूनच घाऊक खरेदी विक्री आमदारांची झाली, 50-50 कोटीचा आमदारांचा दर निघाला. आता ह्या लोकांना अशी चटक लागलेली आहे. आता आता तुम्ही आता आमच्याबरोबर आला तर तुम्हाला विकास कामं मिळतील, तुम्ही आला तर विकास कामातले टक्केवारी मिळतील, नाहीतर तुम्हाला काहीच मिळणार नाही, अशा प्रकारची भीती घालून आता जे आजी आहेत त्यांनाही बरोबर घ्यायचं, जे माजी आहेत त्यांनाही बरोबर घ्यायचं, म्हणजे विरोधच मोडून काढायचा आणि एक पक्षीय किंवा एकाच आघाडीची सत्ता प्रस्थापित करायचा, अशा प्रकारचा एक घातक प्रयोग महाराष्ट्रामध्ये होतो आहे. आणि याच्यामध्ये सामान्य माणसाचा, गोरगरिबांचा आवाज हा क्षीण होत चाललेला आहे आणि त्यांच्या आवाजाला धार देण्याचं आता कोणाला काही देणं घेणं राहिलेलं नाही, अशी एकूण महाराष्ट्रामध्ये स्थिती आहे.
शरद जोशी साहेबांनंतर तुम्ही असाल, बच्चूभाऊ कडू असतील, एक चळवळ उभी राहिलेली होती. त्या चळवळीतले जे नेते होते तुमच्यासोबतचे, म्हणजे तुम्ही आज ही चळवळ उभी केली, पक्ष उभे केले, कुठेतरी तुम्ही एक विचारांचं राजकारण केलं. ठीक, आज जरी तुम्हाला संधी नाही आहे त्या भवनामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याची, तुमचे विचार त्या ठिकाणी मांडण्याची, मात्र काय झालं की या काळामध्ये तुमच्यासोबतचे जे लोक होते ते पडून गेले. तर
जाणारच. अहो, जर उद्धव ठाकरेंना सोडून जात असतील, शरद पवारांना सोडून जात असतील, अजून अनेकांना काँग्रेसला सोडून जात असतील, तर आमच्या या छोट्या छोट्या संघटना आहेत, आमच्याही कार्यकर्ते हे इथलेच आहेत, हे हाडामासाचीच माणसं आहेत, त्यांनाही आमिष दाखवली जाऊ शकतात. त्यांनाही किती वर्षे जिंदाबाद मुर्दाबाद करायचं, किती वर्षे लाट्या काट्या खायच्या, किती वर्षे कोर्टाचे हेलपाटे घालायचे, त्यापेक्षा कुठेतरी विसावा घ्यावा, अशा प्रकारचा मोह आमच्याही कार्यकर्त्यांना होऊ शकतो, काही नवीन नाही आहे. परंतु तरीसुद्धा आज मी तुम्हाला सांगतो, विरोध जिवंत करायचं, विरोध जिवंत ठेवायचं काम आमच्यासारखेच लोक करतायत, हे लक्षात ठेवा. एका बाजूला सगळेच एका बाजूला चाललेले, सत्तेच्या दिशेनं पळत चाललेले असताना आज सामान्य माणसाच्या आवाजाला धार देण्याचा प्रयत्न आमच्यासारखी हाताच्या बोटावर मोजण्यासारखी असतील, परंतु ते ठामपणा करतात. आणि मी तुम्हाला सांगतो, एक दिवस पुन्हा एकदा यांना गुडघं टेकायला लावल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
आजचं राजकारण हे पैशांचं झालं आहे, हे सर्वश्रुत आहे, सर्वांना माहिती आहे. या पैशाच्या राजकारणात आज तुमचा पक्ष कसा तुम्ही टिकवाल किंवा जे चळवळीतले पक्ष आहेत, नेते आहेत, हे कसे पुढे जातील, यांचे विचार कसे जिवंत राहतील आणि हे प्रतिनिधित्व कशा पद्धतीने करतील? आज तुमच्यासोबत सुद्धा कार्यकर्ते आहेत.
आमचा विचार हा जातीवर आधारित नाही, धर्मावर आधारित नाही किंवा पैशाच्या आधारानं आम्ही काही संघटना बांधलेली नाही आहे. विचारानं कार्यकर्ते एकत्रित केलेले आहेत, प्रश्नावर आधारित अशी संघटना बांधलेली आहे आणि त्यामुळं आमचा पाया मजबूत आहे. वरची साय थोडी इकडे तिकडे झालेली असेल, पण पाया जो आहे तो मजबूत आहे. तळात काम करणारे जे कार्यकर्ते आहेत ते मजबूत आहेत आणि त्यांच्याच बळावर आम्ही आता एवढं मोठी धाडस करतो. आजही आम्ही आवाज दिला तर लोक रस्त्यावर येतात.
ते उपद्रव मूल्य आम्ही काही सोडलेलं नाही अजून.
2014मध्ये जे भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेत आलं, म्हणजे महायुतीचं, त्यामध्ये तुम्ही सुद्धा सहभागी होता. स्वर्गीय प्रमोदजी महाजन असतील, गोपीनाथजी मुंडे असतील, यांनी कुठेतरी मोठ्या मेहनतीनं, मोठ्या कष्टानं ते सरकार आणलं. मात्र त्यावेळी ज्या पद्धतीनं आपल्याला ते पाहायला मिळालं ते पहिले 2-3 वर्ष, त्यानंतर कुठेतरी भाजपची भूमिका बदलत गेली, भाजपचे निर्णय बदलत गेले, विचार बदलत गेले, त्यांनी त्यांचेच नेते संपवले हे लोक म्हणतात, मी नाही. एकनाथराव खडसे असतील किंवा गोपीनाथराव मुंडेंच्या ज्या कन्या आहेत पंकजा मुंडे असतील, त्या सरकारमध्ये, त्यांच्याच सरकारमध्ये चिक्की घोटाळा झाला असं त्यांना सांगितलं गेलं. यावेळी धनंजय मुंडे त्यांचे सहकारी होते, गोपीनाथराव मुंडेंचे ते पुतणे आहेत, त्यांच्यावर सुद्धा अशाच पद्धतीनं वेगवेगळे आरोप प्रत्यारोप करून काहीतरी गोवलं जातं. तर कुठेतरी हे भारतीय जनता पक्षाचं आधी सरकार आलेलं नाही असं वाटतं तुम्हाला?
खरं तर भारतीय जनता पक्ष तळागाळामध्ये आणि बहुजनांच्यामध्ये नेऊन रुजवायचं काम स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब असतील, फुंडकर साहेब असतील, त्याचबरोबर खडसे साहेब असतील, आमच्या पश्चिम महाराष्ट्रातले अण्णा डांगे असतील, या लोकांनी खरं तर तळागाळामध्ये हा पक्ष रुजवलेला होता. या पक्षाबद्दल एक विश्वासार्हता तयार केली होती. पण महाराष्ट्रावर फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा पगडा प्रचंड असल्यामुळं त्यांना फारसं यश मिळत नव्हतं. पण तरीसुद्धा चिकाटीनं त्यांनी मेहनतीनं तो पक्ष जनसामान्यापर्यंत नेलेला होता. आज ही जी माणसं होती तळागाळापर्यंत ह्या पक्षाला घेऊन जाणारी, ती कुठं आहेत आज? त्यांचे सहकारी कुठं आहेत? ते आता दुर्बीण घेऊन शोधावे लागतील. आज भलत्यांच्याच तावडीत हा पक्ष गेलेला आहे.
भाजपचे जे लोक आहेत त्यांच्यावर आरोप करण्यामध्ये, म्हणजे सत्ता आल्यावर बरं आरोप करण्यामध्ये, आता आपल्याला हा व्यक्ती नको आहे तर त्याच्यावर आरोप करण्यामध्ये एक व्यक्ती पुढे असते, एकच व्यक्ती. कुठेतरी जाणून बुजून षडयंत्र केलं जातं.
100% आपल्याला जो पाहिजे आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं, जो नका आहे त्याच्यावर एखाद्याला सोडायचं, असं नवीन कल्चर आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये यायला लागलं.
बरं,
मग तो स्वकीय असो किंवा विरोधक असो.
आरोप करणाऱ्या व्यक्तीवर आणि आरोप होणाऱ्या व्यक्तीची मीडिया ट्रायल मोठ्या प्रमाणावर चालते. अशा ह्याच्यात कुठेतरी आपले जे जनसामान्यांचे प्रश्न आहेत,
100% आता अलीकडच्या काळामध्ये मीडियामध्ये सतत दिसणारे जे अचानक आलेले चेहरे आहेत हे काही नवखे नाहीत, अनेक वर्षापासून ते आहेत. पण ते आजच अचानक एवढं प्रोजेक्ट का होत आहेत, का त्यांचे चेहरे सातत्याने दिसत आहेत? कुठंतरी त्यांच्या पाठीमागं मीडियासुद्धा पूर्वीसारखा आता राहिलेला नाही आहे. आणि त्यामुळं काही लोकांना प्रोजेक्ट करायचं, कुणाचं जर चेहऱ्यात प्रतिमा हनन करण्यासाठी त्यांचा वापर करायचा आणि मग तो एकदा खचून बाजूला गेला की मग परत दुसऱ्या कोणाच्या तरी मागा अजून कोणाला तरी लावायचं. आज काही काही नावं अशी आहेत की ते आम्ही कधी ऐकलेली पण नव्हती, पण ते सतत मीडियाच्या फोकसमध्ये असतात. ही त्याचीच उदाहरणं आहेत सगळी.
बरं, तुम्ही एवढे वर्ष झाले राजकारण करताय, समाजकारण करताय, विशेषतः चळवळ तुम्ही राबवताय, तुमची शेतकरी चळवळ. या काळामध्ये तुम्हाला मीडियाची भूमिका, आजची जी भूमिका आहे, या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आजची मीडियाची जी काही भूमिका आहे ती काय आम्हाला पटलेली नाही आहे, एकांगी आहे पूर्णपणे आणि त्याच्याबद्दल बोललेलंच मीडिया खरं तर लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे मीडिया म्हणजे, परंतु चौथा स्तंभ पूर्णपणे सडलेला आहे, किडलेला आहे. आणि त्याच्यावरचा सामान्यांचा जो पूर्वी विश्वास होता, पूर्वी सामान्य माणसावर अन्याय झाला तर तो दोन गोष्टी बोलायचा. एक तर मी कोर्टात जातो आणि तुला बघतो, तुला धडा शिकवतो असं बोलायचा, किंवा तो म्हणायचा मी पत्रकार परिषद घेतो आणि तुला उघडा पाडतो. आता ह्या दोन्ही गोष्टी तो बोलत नाहीत. याच्यावरनं मीडियानं वळखावं की आत्ता सामान्यामध्ये आपली स्थिती काय आहे.
एक जर विचार केला तर देशातली पहिली शेतकरी आत्महत्या ही विदर्भात यवतमाळ जिल्ह्यात झालेली होती. त्यानंतर शेतकरी आत्महत्यांचे जे सत्र होतं विदर्भामध्ये ते वाढत गेलं. तुम्ही सुद्धा यावर म्हणजे अभ्यास केलेला आहे, अनेकदा हे विषय जे आहेत ते तुम्ही सभागृहामध्ये मांडलेले आहेत. काय वाटतं, यावर कधी कायमस्वरूपी तोडगा निघू शकतो?
तोट्याची शेती हे खरं दुखणं आहे ह्या आत्महत्यांचं. आणि मूळ दुखण्यावरच जर इलाज करायचा नाही आणि भलतीकडेच इलाज करत राहायचं म्हटल्यानंतर ते दुखणं बरं कसं होईल? मुळामध्ये 100 का 60 करना और बाप का नाम चलाना अशा प्रकारची शेती जर तो सतत करत राहिला तर तोटाच वाटणीला येणार त्याच्या, आणि तोटा वाटणीला आल्यानंतर कर्ज डोक्यावर चढणार. बरं, त्या नीरव मोदी आणि अमुक तमुक हे सगळे देश सोडून पळून गेले, तशा प्रकारे कर्ज बुडवून पळून जाण्याची प्रवृत्ती शेतकऱ्याची नाही आहे. मग अपमानित होऊन जगण्यापेक्षा मेलेलं बरं म्हणून तो मृत्यूला सामोरा जातो. ही कारणं आहेत आत्महत्येची.
2024ची जी निवडणूक झाली त्यापूर्वी एक देशात भाजपविरुद्ध एक मोठी लाट होती असं म्हटलं जातं. अनेकसे मुद्दे होते, इलेक्टोरल बॉन्ड असेल वगैरे, मोदींविषयी प्रचंड रोष असेल. त्यानंतरही त्यांनी बटेंगे तो कटेंगेचा जो आहे तो नारा दिला. त्यामध्ये सामान्य माणसाचे कुठे मुद्दे नव्हते. म्हणजे मध्यंतरीच्या काळातले जर आपण निवडणुका पाहिल्या विधान परिषदेच्या, तर त्यामध्ये जुनी पेन्शनचा एक मुद्दा खूप महत्त्वाचा होता, इलेक्टोरल बॉन्डचाही मुद्दा खूप महत्त्वाचा होता. त्यामध्ये जो युवा होता तो कुठेतरी महाविकास आघाडीकडे वळलेला होता. मात्र 2024च्या या विधानसभा निवडणुकीत असं काय वारं फिरलं की भाजपला या ठिकाणी बहुमत मिळालं?
ज्यांना जुनी पेन्शन हवी आहे तेच बटेंगे तो कटेंगेमध्ये सगळ्यात पुढं आहेत.
मग त्यांनाच त्यांचं काही पडलेलं नाही आहे. तीच अवस्था इतर प्रश्नाच्या संदर्भामध्ये आहे.
बरं, हे खरंच निवडणुकीचे मुद्दे असू शकतात. तुम्ही एवढ्या वर्ष
होय, व्हायलाच पाहिजे. निवडणुका या धोरणावर व्हायला पाहिजेत. आणि धोरण बघा, जुनी पेन्शन द्यायची का नवी पेन्शन द्यायची हे कोण ठरवणार? निवडून आलेले लोकप्रतिनिधी. त्यांना कर देणारे आपण, आणि त्या कराची विल्हेवाट कशी लावायची हे आपण निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधी ठरवायचे. मग धोरणात धोरण कोण, धोरणात राजकारणातूनच धोरण ठरत असतं, पण ते मुद्दे बाजूला पडतात. शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव मिळत नाही. का मिळत नाही? तर एकतर सरकारचं आयात निर्यातीचं धोरण म्हणजे कोण ठरवतं आहे? आपणच निवडून दिलेले लोकप्रतिनिधी किंवा आपणच निवडून दिलेलं सरकार ठरवतं. दुसरी गोष्ट, गरज नसताना बाहेरच्या देशातून अन्नधान्य आयात करणं किंवा त्याला वेगवेगळ्या सवलती देणं आणि दर पाडणं हा अधिकार कोणाचा आहे? सरकारचा आहे. ते सरकार कोण निवडलं आहे? आपणच निवडलं आहे. म्हणजे किंवा उत्पादन खर्चावर प्रभाव पाडणारे जे काही घटक आहेत, उत्पादन खर्चासाठी म्हणजे रासायनिक खतं असतील, कीटकनाशकं असतील, बियाणे असतील, तणनाशकं असतील, याच्यावर या उत्पादन खर्चावर प्रभाव टाकणारा सगळ्यात मोठा घटक म्हणजे GST. GSTचं धोरण कोण ठरवतं आहे? तर आपण निवडून दिलेलं सरकारच ठरवत असतं आहे. मग ते चुकीचं किंवा शेतकऱ्याला GSTचा परतावा मिळत नसताना मग तो विकत घेणाऱ्या वस्तूवर GST का लावावा, हे जर आपणच निवडून दिलेलं सरकार विचार करत नसेल तर मग उत्पादन खर्च वाढणारच. शेतकऱ्यांना दिली जाणारी काही रासायनिक खतं आहेत त्याच्यावर ती खतं सबसिडी दिल्यामुळं कमी किमतीमध्ये तुलनेनं मिळायची, पण त्याच्यावरची हळूहळू सबसिडी कमी करत निघालेलं आहे सरकार, त्यामुळे त्याच्या किमती वाढत चाललेल्या आहेत. म्हणजे ह्या किमतीसुद्धा कुठेतरी धोरणात लपलेल्या आहेत, ते धोरण करून ठरवतं आहे, आपणच मत दिलेलं आणि निवडून आलेलं सरकार ठरवतं आहे. मग ह्याच्यावर आपण फोकस न करता आपण संवेदनशील विषयावर मग त्या अमक्या जातीची जिरवायची आहे, तमक्या जातीला पराभूत करायचं आहे आणि ह्यांना गाडायचं आहे आणि त्यांना तोडायचं आहे आणि हे करायचं आहे ते करायचं, अशा आभासी मुद्द्यावर आपण जर का मतदान करायला लागलो तर मग असंच सरकार आपल्या वाटणीला येणार आणि अशीच धोरणं आपल्या वाटणीला येणार.
शेतकऱ्यांसाठी जेव्हा पीक विमा योजना सुरू झाली तेव्हा तुम्ही सुद्धा सत्तेमध्ये होतात, त्यांच्यासोबत सहभागी होतात. एकूणच 1-2 वर्ष ती योजना चांगली चालली, शेतकऱ्यांना पैसे मिळायला लागले. मात्र नंतर त्या योजनेचा कुठेतरी बट्ट्याबोळ झाला. आत्ता गेल्या अधिवेशनात सरकारने सांगितलं की 1 रुपयात आम्ही पीक विमा शेतकऱ्यांना देऊ, मात्र त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला. एकट्या बीड जिल्ह्यात जवळपास 26 केंद्र जी होती त्या 26 केंद्रावर म्हणजे शेतकऱ्यांची बोगस नोंदणी करून त्यांच्या नावावर जो आहे तो पीक विमा खाल्ला गेला.
1 रुपयाला पीक विमा ही निव्वळ थाप होती, लक्षात ठेवा. आणि हे कशासाठी होते माहिती आहे?
शेतकऱ्याला वाटावं काय आपला 1 रुपया गेला आहे, विमा मिळाला काय नाही मिळाला काय, म्हणजे त्यानं फारसा आग्रही राहू नये. कुठल्या शेतकऱ्यांना मागणी केली होती का हो? त्याच्या आधी जे काही विम्याची रक्कम तो शेतकरी भरत होता ती कमी आहे आणि मला परवडत नाही, माझ्याच्यानं होत नाही, म्हणून मला मोफत विमा मिळाला पाहिजे किंवा 1 रुपयाला मिळाला पाहिजे. कुठल्या शेतकऱ्यांना मागणी केली होती का? यांनीच का केली? कारण विमा कंपन्यांना जो काय पैसा राज्य आणि केंद्र सरकार भरत होतं तो पैसा कोणाचा आहे? करदात्यांचा आहे. या विमा कंपन्यांना हाताशी धरून यांना राज्याची आणि केंद्राची तिजोरी लुटायची होती, त्याच्यावर दरोडे टाकायचे होते नाव शेतकऱ्याचं घेऊन. आणि शेतकऱ्यांना त्याच्यावर गाफील राहावं, कारण त्याचा 1 रुपयाच गेलेला आहे, त्याची काही गुंतवणूकच नाही. म्हणून हा 1 रुपयाला विमा हा डाव आणला गेला आणि त्याच्यातून विमा कंपन्या गबरगंड झाल्या. फक्त त्या कंपन्याच नाही तर या विमा कंपन्यांच्या बरोबर करार करणारे राज्य सरकार, केंद्र सरकारमधले उच्चपदस्थ राजकारणी, राजकीय नेते, मंत्री आणि प्रशासकीय अधिकारी, महसूल असतील, कृषी असतील आणि विमा कंपन्याचे अधिकारी असतील, या सगळ्यांनी हात मारलेला आहे नाव शेतकऱ्याचं घेऊन.
आज शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत, जी ओरड आहे, याला थेट कारणीभूत सरकार आहे, कारण सरकारचा आणि शेतकऱ्यांचा थेट संबंध असतो. मालाला भाव जो आहे तो सरकार ठरवतं. अशा वेळी या शेतकऱ्यांचा आवाज उठवणारं कुणी त्या सभागृहामध्ये नाही आहे. कुठेतरी शेतकरी चुकतोय, त्यांचा नेताच त्यांना कळत नाही आहे, काय करायचं आहे त्यांना कळत नाही असं वाटतं.
मी सुरुवातीलाच म्हटलं की ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याला काही अंशी शेतकरीसुद्धा जबाबदार आहेत. मत देत असताना आपण कुणाला मत देतोय याचं भान न ठेवल्याचे हे सारे परिणाम आहेत. अगदी आता इथून पुढं तरी, कारण शेतकरीच नव्हे प्रत्येक नागरिकानं फुकटचं आहे मत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेनं आपल्याला तो अधिकार मिळालेला आहे, म्हणून कसंही मताचा वापर करून चालणार नाही. कारण आपण चुकीच्या माणसाला जर का मत दिलं तर त्या चुकीच्या माणसाला मत दिल्यामुळे निवडून आलेली अशी चुकीची माणसं निवडून आली तर त्यांनी ठरवलेल्या धोरणाचा बळी शेवटी आपणच ठरणार आहोत, त्याचा शेवटचा बळी आपणच असणार आहोत. आणि त्यामुळं आपण करदाते आहोत, या सरकारचे आश्रयदाता आपण आहोत. साध्या सामान्य माणूसच सगळ्यात जास्त GST भरतो. वर्षाला महिन्याला 1,75,000 कोटीहून अधिक GST सरकारच्या तिजोरीत जमा होतो. एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये आपण कर त्यांना देतो, पण तो दिलेला कर योग्य पद्धतीनं खर्च व्हावा यासाठी तिथं जे काय आपण विश्वस्त पाठवतो ते विश्वस्त पाठवताना मात्र आपण जातीच्या धर्माचा आधार घेऊन, अन्य कशाचा आधार घेऊन पैशाच्या बदल्यामध्ये मत देतो आणि त्याचे हे सगळे परिणाम आपल्याला भोगावे लागतात.
निश्चितपणे शेतकरी हा आपल्यासाठी महत्त्वाचा मुद्दा आहेच. म्हटलं राज्याच्या राजकारणात 2014पासनं एक वेगळंच समीकरण आलं आहे राजकारणात जातीचं, मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, मुस्लिम आरक्षण. तर या आरक्षणाविषयी तुमची भूमिका काय आहे?
आरक्षणाचा मुद्दा असा आहे की आरक्षणाचा पहिल्यांदा पुरस्कार कुणी केला तर छत्रपती शाहू महाराजांनी केला. का केला तर त्यांनी घोड्याचं उदाहरण दिलं. घोड्याच्या पागामध्ये त्यांनी काही लोकांना नेऊन नेलं आणि त्याच्यामध्ये चारा अचानक टाकला. मग चारा टाकल्यानंतर जे धडधाकट घोडी होती त्यांनी भराभर चारा खायला सुरुवात केली आणि वयस्कर घोडी, आजारी घोडी, लहान शिंगरू हे जे होते त्यांच्या वाट्याला चारा आला नाही आणि मग ते धडधाकट होते ते चारा खाऊन गेले. त्यावेळी त्या माणसाला त्यांनी शाहू महाराजांनी सांगितलं की हे असं होतं, त्यामुळं या शिंगरूचं वाटणी वेगळी, दुबळ्या घोड्याची वाटणी वेगळी, आजारी घोड्याची वाटणी वेगळी, अशा पद्धतीनं वेगवेगळे वाटण्या केल्याशिवाय सगळ्यांना समान चारा मिळणार नाही. हे उदाहरण जसं शाहू महाराजांनी घालून दिलं तसं समाजामध्ये अनेक घटक असे आहेत की वर्षानुवर्ष पिचल्यामुळं, दबल्यामुळं त्यांचा शैक्षणिक विकास झालेला नाही, सामाजिक विकास झालेला नाही आणि मग अशा परिस्थितीमध्ये ते खुल्या स्पर्धेमध्ये टिकू शकत नाहीत. तेव्हा काही अंशी थोडी त्यांना आरक्षणाची कुबडी देणं गरजेचं आहे म्हणून अशा घटकांना आरक्षण दिलंच पाहिजे. हा खरं तर हा मानवतेचा भाग आहे आणि म्हणून संविधानकारांनी ते संविधान लिहित असताना आरक्षणाची त्याच्यामध्ये कुठेतरी तरतूद करून ठेवली.
मी अनेकदा सांगत असतो की राजकारण जे आहे हे व्यक्तिपरत्वे असावं, ते पक्षापरत्वे नसावं, ते विचाराचं असावं, व्यक्तीचं असावं. आपल्याला जो व्यक्ती आवडतो, जे विचार आवडतात, तर त्या दृष्टीचं ते असावं. तर आपले जे प्रेक्षक आहेत ते वेगवेगळ्या पक्षाचे आहेत आणि आज राजू शेट्टी साहेबांशी जो संवाद साधण्याचा योग आला तर निश्चितपणे माझंही असं म्हणणं आहे, तुम्ही कुठल्याही पक्षाचे असले तरी तुम्ही एकदा संवाद साधला पाहिजे अशा नेत्यांशी आणि यांच्या मनात कुठला द्वेष राहत नाही. जे चळवळीतले लोक असतात ना त्यांच्या मनात कुठला द्वेष नसतो. आणि तुम्ही पहा, आज जरी त्यांनी भाजप विरोधात काही मुद्दे जे आहेत सत्तेविरोधात सांगितलेले असले तरी ते कधी कधी त्यांच्यासोबत होते. जेव्हा विचारधारा नाही पटत ना तेव्हा माणूस वेगळा होतो. अशा वेळी आपण हे नाही म्हणू शकत की एखादा भाजपचा व्यक्ती हे नाही म्हणू शकत की हे चुकीचे बोलताय, काही बोलताय. ते जमिनीवर राहणारे आहेत, ते चळवळीतले आहेत, ते विचारांचे आहेत आणि त्यांच्याकडनं आपण खरंच शिकलं पाहिजे. एकदा जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा अटलजींना एका दौऱ्यामध्ये विदेशात पाठवलेलं होतं. खरं तर ते विरोधी पक्षात होते, मात्र ते एक अभ्यास मंडळ होतं, ते गेलेलं होतं. तर अशा पद्धतीनं जुन्या लोकांनी जे आहे ते राजकारण केलेलं आहे, आजच्या लोकांनी सुद्धा ते करावं अशी अपेक्षा आहे. आणि एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे, जे खरंच आज सर्वांना जे वाटते, आता मी काही पोस्ट टाकले की त्यावर एक कमेंट येत असते शेतकऱ्याविषयी. मलाही आपुलकी आहे, मी शेवटी शेतकऱ्याचा पोरगा आहे. तर माझं एक म्हणणं आहे की शेतकऱ्यांच्याच प्रश्नावर आज एक म्हणजे राज्यभरात जे आहे ते आंदोलन पेटणार आहे. त्यामध्ये स्वाभीमानी शेतकरी संघटनेचा जे आहे ते महत्त्वाचा पुढाकार असेल. तुमच्या जे काही समस्या असतील त्या घेऊनच हे आंदोलन राहणार आहे. त्या आंदोलनाविषयी सर काय आवाहन कराल, कसं आंदोलन असेल, काय सांगाल?
नाही, आता शेतकऱ्यांनी लढल्याशिवाय पर्याय नाही आणि कुणीही तुमचा उद्धार करायला आता कुणी अवतारी पुरुष येणार नाही. आणि अशा प्रकारे कणाकणानं झिजून मरण्यापेक्षा, जगणं शक्य नाही म्हणून, जगणं असह्य होतं आहे म्हणून झाडाला गळफास लावून मरण्यापेक्षा लढूया आणि लढता लढता मरण आलं तर पत्करूया, ताट मानेनं मरणाला सामोरं जाऊया. पण आता आपण शरण जायचं नाही, या व्यवस्थेला शरण जायचं नाही. ह्या व्यवस्थेचा लाभ घेऊन जे गबरगंड झालेत त्यांच्यासमोर शरण जायचं नाही, उलट त्यांच्या छाताडावर आपल्याला नाचायचं आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी आणि विशेषतः शेतकऱ्यांच्या पोरांनी पुढं आलं पाहिजे, नाहीतर पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. एवढंच मला आवाहन करायचं आहे.
तर तुर्तास इथेच थांबूयात, पुन्हा येऊ नव्या मुद्द्याला घेऊन समोर. धन्यवाद.